शेतकरी बांधवांनो, पाहू शकता हा जो काही ऊस आहे हा आहे दहा हजार एक व्हेरायटी. आणि आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तक्रारी अशा असतात की ही व्हेरायटी मशीनला चालत नाही. तर इथं बघू शकता पाच फुटाची ही सरी आहे आणि आता हा फड जस्ट फोडलेला आहे. तर जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सऱ्यासुद्धा जे आहेत ते इथं म्हणजे काकऱ्या ज्या आहेत ते इथं हार्वेस्ट झालेल्या आहेत आणि खूप उत्कृष्ट पद्धतीनं. म्हणजे आता जर आपण इथं जर बघितलं म्हणजे आता हे मॉडेल जे आहे ते जुनं आहे तरीसुद्धा आपण जर बघितलं आता ते संबंधित जे आहे ते वेळच्या वेळेला त्याचं सगळं व्यवस्थापन करतात. त्याच्यामुळं आपण हे जर ब सगळं इथं जर बघितलं तर कुठंच आपल्याला जे आहे ते असं ऊस पडलेले आपल्याला दिसत नाही. आता इथं बघा हा पोरगा आता जस्ट निघाला, ते इथून एवढ्या ह्याच्यात लय झालं दोन तीन ऊस आणि ते फक्त आता कडच ह्याला तिथल्या तिथं उचलून तो टाकतोय. सांगायचा उद्देश हा आहे की आपल्या दहा हजार एकमध्ये सुद्धा जे आहे ते आपण मशीनच्या साह्यानं उत्कृष्ट पद्धतीनं जे आहे ते हार्वेस्टिंग आपण करू शकतो. दहा हजार एकला सुद्धा जे आहे ते हार्वेस्टिंग करताना कुठल्याही प्रकारचं जे आहे ते अडचणी जे आहे ते कुठल्याही प्रकारच्या येत नाहीत. आता बघा इथं जर म्हणजे तसं जर हेच असतं तर आपल्याला लगेच लक्षात आलं असतं की मग इथं फार काही मोठ्या प्रमाणामध्ये गळ झाली आहे का, तर अजिबात इथं कुठं काही म्हणजे हे पण झालेलं नाही. आपण इकडं जरी बघितलं तर एवढ्या ह्याच्यात आता हा ह्याच काकडीतला हा ऊस एवढाच पडलेला, पण <clears throat> नुकसान असं जे काही आहे मशीनच्या साह्यानं हार्वेस्टिंग करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं एम एस दहा हजार एकमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. त्याच्यामुळे निश्चित आपण आता जे काही मजुरांची कमतरता पाहतोय त्या अनुषंगानं आपण या हार्वेस्टरच्या साह्यानं जरी आपण हार्वेस्टिंग केली दहा हजार एकची तर कुठल्याही प्रकारचा आपल्याला अडचणींचा सामना जो आहे तो करावा लागत नाही.